नमस्कार मंडळी, मी Supriya Zepale स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तर मे महिन्यातच यंदा पावसाला सुरुवात झाली होती आणि पावसाला सुरुवात झाल्यामुळे भाजावळ वगैरे केलेली सगळं तर काय पाण्याखालीच गेलं होतं. आणि आता म्हणजे 2-3 दिवस झालेच जरा पाऊस कमी आलाय, तर आता भात लागवडीला सुरुवात केली आहे सगळ्यांनी. किती दिवसांनी आज सगळेजण मस्त मळ्यांमधून पेरे करताना दिसत आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोकणात आता पेरे करायला सुरुवात झाली आहे. मी भाजावळीचा पण व्हिडिओ केला होता आणि त्यानंतर आता पेऱ्यांना सुरुवात झाली. हे संतोष काका आहेत जे मळ्यामध्ये पेरे करतायत आणि तिकडे पण सगळेजण जे दिसतायत ते पण पेरे करतायत. तर आपण तिकडे पण जाऊन बघू ते पण काय करतायत ते. पाऊस थांबलाय पण अजून ऊन नाहीये, मळबच आहे सगळं.
दुसरं कुठलं तरी मग.
पेरे करून झाल्यावर असं जमीन उकरून घेतात, म्हणजे भाताचं बियाणं टाकल्यानंतर अशी जमीन उकरतात, माती उकरून घेतात. चुकीचे शब्द वापरत असेल पण तुम्ही समजून घ्या, मला जसं माहिती आहे तसंच मी म्हणते. ह्या स्वप्नाली वहिनी. आणि तिकडे असं पारंपरिक जुन्या पद्धतीने माती उकरली पेरे करून झाल्यावर, आणि इकडे असं मशीनने पण करतात. तर हे मशीनने माती उकरतायत. पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती, तर इकडे आधुनिक शेती चालू आहे.
सगळेजण मस्त एकत्र येऊन मळ्यांमध्ये पेरे करतायत आणि आता सगळी पेरणी वगैरे झाल्यावर मस्त असं सगळीकडे हिरवंगार दिसणार आहे. पाऊस पडून गेलाय तर गाव किती मस्त दिसतंय ना. सगळेजण मळ्यात एकत्र येऊन काम करतायत. भारी, गावचं वातावरणच भारी.
आता तू युट्यूबला दिसणार तेव्हा चला वर्गात.
तिकडं आमची घर आहेत आणि घराच्या मागेच लगेच हे मळे आणि आता पेरे चालू आहेत. तर बघा इथे असं कसं मस्त हिरवंगार दिसतंय हा मळा. तसंच आता पाऊस पडल्यानंतर जिथे जिथे पेरे झालेत ते सगळं मस्त हिरवंगार दिसेल आणि बघायला खूप छान वाटतं. तर तुम्हाला माझा हा छोटासा पेऱ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.